बोरगावजवळ कार पाण्यात गेल्याने कार जागेवरच चार वेळा फिरली. अपघात भीषण होता, परंतु कोणालाही इजा झाली नाही. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर बोरगावजवळील ब्रिजवर पावसाचे पाणी साठल्याने त्यामध्ये कार जाऊन कारवरील नियंत्रण सुटल्याने कार गाडी डिव्हायडरला धडकून रस्त्यावर जागेवरच तीन ते चार वेळा फिरून कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. हा अपघात दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. कवठेमहांकाळ शहरातील सराफ व्यावसायिक योगेश भोपाल जंगम हे सांगलीवरून कवठेमहांकाळकडे दुपारच्या सुमारास येत असताना बोरगाव टोलनाका ओलांडून पुढे आल्यानंतर बोरगाव ब्रिजवर कार आल्यानंतर बोरगाव ब्रिजवर पावसाचे मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेले होते. कार भरधाव वेगाने जात असताना ब्रिजवरील पाण्यामध्ये अचानक कार गेल्यानंतर कार समोरील काचेवर मोठ्या प्रमाणावर पाणी आल्याने गाडीचे चालक योगेश जंगम यांचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार गाडी उजव्या बाजूला असलेल्या डिव्हायडरवर जाऊन धडकली. डिव्हायडरला कार धडकून मुख्य रस्त्यावर कारने तीन ते चार वेळा जागेवरच फिरली. या अपघातात कारचे टायर तुटून बाजूला पडले होते, त्यामुळे कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. योगेश जंगम यांच्यासोबत अभिनव व वसंत जंगम, यश योगेश जंगम व अन्य एक जण कार गाडीत होते. अपघात गंभीर घडला, परंतु कोणालाही दैवी शक्तीने इजा झाली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.